वाचन व वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्याचा विचार जोपासण्यासाठी कैलासवासी वि. स. खांडेकर यांचे जीवन व साहित्य व्याख्यानमालेचे आयोजन सायबर ट्रस्ट संचलित College of Non Conventional Vocational Course for Women, Kolhapur येथे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व IQAC विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वि. स. खांडेकर यांचे जीवन व साहित्य व्याख्यानमालेचे अंतर्गत स्वप्न पेरणारा लेखक या विषयावरील व्याख्यानाचे आयोजन दिनांक 8 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी डॉक्टर राजन गवस हे प्रमुख व्याख्याते तसेच डॉक्टर व्ही. एम. हिरडेकर, माजी परीक्षा नियंत्रक, शिवाजी विद्यापीठ हे अध्यक्ष म्हणून लाभले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते रोपाला जल अर्पण करून करण्यात आली. प्राचार्य डॉक्टर आर. जी. कुलकर्णी यांनी प्रास्ताविक व सर्व मान्यवरांचे स्वागत केले. सहाय्यक प्राध्यापक श्वेता पाटील, IQAC समन्वयक यांनी विद्यालयाचा परिचय देत कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. मृणालिनी सिंगे यांनी प्रमुख व्याख्याते यांची ओळख करून दिली. डॉक्टर राजन गवस यांनी त्यांच्या व्याख्यानाची सुरुवात सायबर व शिंदे परिवाराशी असलेले त्यांचे ऋणानुबंध व्यक्त करत केली. डॉक्टर, इंजिनियर हे खूप वाचन करतात हे प्रतिपादन करत वाचन हे माणसातील माणूस ओळखण्यास मदत करते असे त्यांनी सांगितले. गीत ऐकायला, चित्र बघायला तर पुस्तक मनबुद्धी विकसित करायला उपयोगी पडतात. वि. स. खांडेकर यांच्याविषयी त्यांनी विचार मांडताना जगण्याचा दृष्टिकोन बदलायला शिकवणारा, नवीन पिढीला स्वप्न बघायला प्रेरित करणारा, गांधीवादी विचारांचा प्रेरक असलेला, शिरोडासारख्या छोट्या गावात राहून समाजाला माणसातील माणूस ओळखण्याचे गुपित शिकवणारा ध्येयवादी शिक्षक असा उल्लेख केला. आत्ताच्या पिढीने वि. स. खांडेकर यांच्या साहित्याचे वाचन करावे असे मत व्यक्त केले, कारण त्यांच्या लेखनामुळे वाचक विचारांची मांडणी व पुनर्विचार करण्याची पद्धत आपोआप शिकून जातो. हे विचार मांडत भाऊसाहेब हे लेखकांचे लेखक होते असे नमूद करत व्याख्यानाची सांगता केली. डॉक्टर बी. एम. हिरडेकर यांनी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांनी वाचन करून सृजनशीलता व विद्वत्ता समृद्ध करून उत्तम व्यक्ती व्हावे असे प्रतिपादन केले. सहाय्यक प्राध्यापक अलका वाडकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सहाय्यक प्राध्यापक नीलम जिरगे यांनी आभार प्रदर्शन केले. शिवाजी विद्यापीठातील प्राध्यापक, विभागप्रमुख, सर्व शिक्षक, प्रशासकीय कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवी प्रेरणा व उमेद निर्माण व्हावी हे या कार्यक्रमाचे मुख्य उद्देश आहेत. कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर आर. जी. कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व सहाय्यक प्राध्यापक श्वेता पाटील, IQAC समन्वयक यांच्या वतीने संपन्न झाला. या कार्यक्रमास सायबर संस्थेचे अध्यक्ष व कार्यकारी विश्वस्त डॉक्टर आर. ए. शिंदे व सचिव CA H. R. Shinde यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Vedika news प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.